नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्हाला कल्पनाच आहे, येत्या 15 ऑगस्टला शोले चित्रपटाच्या प्रदर्शनाला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे आपण त्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करतोय. त्या सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने आपण काही वेगवेगळ्या व्यक्तींचे संपर्क साधतोय, भेटतोय, गप्पा मारतोय आणि शोलेशी ज्यांचा संबंध आला, शोले चित्रपटाच्या मेकिंगमध्ये ज्यांचा थोडाफार हातभार आहे, अशाही काही व्यक्ती आपल्याकडे आहेत. तर त्यातलीच एक महत्त्वाची व्यक्ती आत्ता माझ्याबरोबर आहेत. हे आहेत प्रसिद्ध पब्लिसिटी डिझायनर आत्मानंद गोलतकर आणि ते आज आपल्याशी बोलत आहेत. आत्मानंदजी, हो, आणि त्यांचा स्टुडिओ लिंक हा अतिशय कंपनीचं नाव आहे आणि जवळपास म्हणजे रसिको, मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट काय सांगायची आहे, शोलेला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आत्मानंदजीच्या करिअरला सुद्धा 50 वर्ष आहेत.
स्टुडिओ लिंक कंपनीचं नाव आहे.
तर हा खूप चांगला योग आहे.
पण योगायोग आहे.
तर सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करतो मी.
Thank you.
आणि आता तुम्ही शोलेशी कसे जोडला गेलात हे आधी सांगा.
साधारण शोले रिलीज झाली मला वाटतं 1975, बरोबर, 15 ऑगस्ट 1975.
बरोबर.
आणि आम्ही सी. मोहन म्हणून जे पब्लिसिटी डिझायनर होते, ज्यांनी शोलेचं काम केलेलं आहे, त्यांच्याकडे आम्ही ट्रेनी म्हणून कामाला लागलेलो.
बर. बर.
तर त्यावेळी नेमकं त्या 1974, 1974, आणि त्यावेळी आम्ही ट्रेनी म्हणून त्यांच्याकडे कामाला लागलो.
बर, 74ची गोष्ट आहे ही. बर.
त्यावेळी नेमकं शोलेचं काम चालू होतं त्यांच्याकडे.
बर, ओके.
त्याच्यामुळे आमचं एक त्या फिल्मशी तेव्हा कनेक्शन आलेलं आहे आणि त्या कामामध्ये आमचं थोडंसं पार्टिसिपेशन आहे.
बर. त्यांचं कुठं ऑफिस होतं त्यावेळी?
त्यांचं वरळीला ऑफिस होतं.
बर, म्हणजे तुम्ही तिथं जायचं.
तिथे आम्ही ट्रेनी म्हणून मी कॉलेज करत होतो आणि कॉलेज करता करता मी बाहेर पण थोडंसं काम करायचो.
बर. बर.
तर त्यावेळी ट्रेनी म्हणून मी ह्यांच्याकडे कामाला लागलेलो आणि त्यावेळी मग शोलेचं काम चालू होतं.
बर. बर. म्हणजे तुम्ही काम सुरू केल्या गेल्या किती महिन्यांनी ही फिल्म आली होती त्यांच्याकडं, का लगेचच आली?
शोले नाही, शोलेचं काम म्हणजे 1974मध्ये मिड 74च्या दरम्यान चालू झालेलं. जवळजवळ 6 महिने काम चालू होतं, 6-7 महिने रिलीजच्या आधी.
बर. बर. बर.
आणि तेवढा वेळ तो फिल्मला म्हणजे तेवढा पब्लिसिटीला लागतोच.
बर.
हां, तर त्यावेळी आम्ही त्यावेळी त्या फिल्मवरती त्यांच्याबरोबर सी. मोहनबरोबर काम केलेलं आहे.
बर. आता काम केलंय म्हणजे नेमकं काय काय केलं?
या.
कारण शोलेची अनेक पोस्टर्स आत्ता अवेलेबल आहे, आपल्याला बघायला मिळतं.
हो, बरोबर.
तर तुमच्या मेमरीज काय आहे, तुम्हाला म्हणजे ब्रीफ काय दिली होती आणि कशा पद्धतीने तुम्ही काम केलं हे सगळं?
शोलेचं असं होतं, अर्थात आम्ही काय होतो त्यांच्या अंडर, गायडन्सच्या अंडर काम करत होतो.
हो, बरोबर. हो.
त्याच्यामुळे मला फक्त त्यावेळीचं थोडं थोड्या गोष्टी अशा माहिती आहेत की त्या फिल्मचं ब्रीफिंग काय होतं किंवा काय कशासाठी होतं.
हां, बरोबर. तेही सांगा ना आपल्या प्रेक्षकांना.
की शोले ही खूप मोठी फिल्म आहे असं पहिल्यांदाच लोकांना हे करायचं होतं,
बर.
प्रेझेंट करायचं होतं.
बरोबर.
करेक्ट आहे. त्याच्यामुळे त्यावेळी असं होतं की 70 mm तुम्हाला माहिती असेल, 70 mm आणि सिनेमास्कोप हा प्रकार त्यावेळी त्यावेळी
हं, हं. हं. पहिल्यांदा त्यांनी आणला 70 mm.
पहिल्यांदा आलेला होता. आणि त्यावेळी लोकांना त्याचा खूप म्हणजे असा मोठा पडदा आणि असा तो सेमी सर्क्युलर असा हे होण, त्याच्यामुळे तुम्ही जर त्याचा लोगो बघाल शोलेचा तर तो अशा फॉर्मॅटमध्ये आहे.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. असा आहे. बरोबर.
कारण त्या फिल्मचं इम्प्रेशनच तसं द्यायचं होतं की ही फिल्म 70 mm आणि मोठी फिल्म आहे असं.
हं, हं. ओके. बरं.
येस.
हं.
आणि तुम्ही जर पब्लिसिटी बघाल त्याची व्यवस्थित किंवा पोस्टर जे मेन पोस्टर आहे त्या पोस्टरवरती टायटल सगळ्यात मोठे आहे,
हं, हं, हं. बरोबर. शोले.
ॲक्टर्स खाली आहेत.
हं, हं.
म्हणजे त्यावेळी पण असं होतं की फिल्म मोठी आहे ॲक्टर्सपेक्षा.
मोठी आहे. हं, हं, हं.
आणि ते सजेशन त्यावेळी त्या पब्लिसिटीमधून द्यायचं होतं. ही ब्रीफ होती आणि त्यामुळे तसंच पोस्टर ते डिझाईन केलेलं आहे.
बरं. बरं.
आणि त्याच्यामध्ये एक तुम्ही कॅप्शन वाचलं असेल पहिल्यांदा, ते हे कॅप्शन पण असंच होतं, the greatest film, the greatest star cast ever assembled, the greatest film ever made.
हं. हं. Ever made. हं. हां, हां. Ever made.
हां, म्हणजे ते फिल्मचं पहिलं जे इम्प्रेशन होतं तेच लोकांच्या मनामध्ये ठसवायचं होतं असं की ही फिल्म खूप मोठी असणार आहे आणि खूप अशी वाईड स्क्रीनची असणार आहे.
हां. हं. बरं. ओके. बरं, बरं, बरं.
त्याच्यामुळे ते पोस्टरचं ब्रीफ असल्यामुळे तसं त्याचं प्रेझेंटेशन होतं बघा.
हां. मग साधारण किती महिने तुम्ही काम केलं तू आणि किती जण होतात तुम्ही साधारण तुमची टीम?
त्यांच्याकडे स्टाफ जवळजवळ मला वाटतं 8-10 लोकं होतो आम्ही होतो.
बर, बर.
आणि ते काम म्हणजे काम फिल्म रिलीजच्या जवळजवळ 6 महिन्याआधीपासून चालू होतं.
हं, हं.
म्हणजे कॉन्सेप्ट बनवणं, त्याच्यानंतर त्याचं कसं प्रेझेंटेशन असायला पाहिजे काय.
बर. हं, हं, हं.
आणि त्यावेळी तुम्हाला आठवत असेल की थिएटर्स, मेन थिएटर जे होतं, मिनर्वा मेन थिएटर होतं त्याचं, बरोबर आहे.
हं. हो, बरोबर.
आणि त्या मिनर्वामध्ये शोकार्ड्स लागायची मोठी मोठी, हां, आतमध्ये ती मोठी मोठी शोकार्ड्स आम्ही तयार करत होतो.
हो, हो, हो. आतमध्ये. हं. बर.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही जर पब्लिसिटी बघितली असेल तर प्रत्येक ॲक्टरचं एक वेगळ्या वेगळं इंडिव्हिज्युअल शोकार्ड आहे.
हं. हं. हो. बरोबर.
त्याच्यामध्ये धर्मेंद्रचं वेगळं आहे, अमिताभ बच्चनचं वेगळं आहे, हेमा मालिनीचं वेगळं आहे आणि गब्बरचं वेगळं आहे, असं सगळे सगळे सगळ्यांची वेगळी.
हं, हं. हेमा मालिनी आहे, गब्बर आहे, समथिंग हां, सगळं ठाकूर सर्व. बर, बर.
तर ते प्रत्येक इंडिव्हिज्युअल पोस्टर सेपरेट बनलेलं आहे.
बर.
आणि एक कॉमन पोस्टर होतं ज्याच्यामध्ये सगळे.
बर. मग हे तुम्ही काय स्केचेस केले होते का? कारण दोन्ही पद्धतीचे पोस्टर्स बघायला मिळतात.
हां, हे त्याच्यामध्ये काय होतं, मेन स्केचेस होती त्यावेळी.
बर.
असं हे फोटोग्राफ वगैरे किंवा असं कॉम्प्युटरचा ते सीमोन त्यांनी केलेली, हां, त्यांनी स्वतः सगळी स्वतः केलेली होती.
हो. मग हे कोणी केली होती स्केचेस? ओके, त्यांनी स्वतः सगळी? बर. बर.
आणि आम्ही असिस्ट करायचो त्यांना, कंपोजिशन्स ते समजवायचे आम्हाला, असं करा तसं करा, मग त्याच्यानंतर ते तसं पेस्ट करायचं किंवा काय करायचं हे आम्ही करायचो.
बर. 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 बर.
आणि एक गोष्ट होती की त्यावेळी टाईप सेटिंग हा प्रकार नव्हता.
हो, बरोबर.
त्यामुळे शोकार्ड्सवरती लेटरिंग जे आहे ते हाताने लिहायला जायचं.
हां. ओके.
तर प्रत्येक तुम्ही जर ते टायपोग्राफीवर बघाल तर ते it is hand written.
हां.
मग हे तुम्ही सुद्धा लिहिलेलं आहे.
हे आम्ही लिहिलेलं आहे.
तुम्ही काय काय लिहिलंय त्यातलं?
हे आम्ही त्याच्यातली सगळी क्रेडिट्सची नावं लिहिलेली आहेत.
बर.
परत त्याच्यानंतर ते पूर्ण पोस्ट नाही, नाही, फिल्ममधली नाही.
म्हणजे पोस्टरवरची किंवा फिल्म मधली सुद्धा? ओके, पोस्टरवरची.
फिल्मचं टायटल्स हा प्रकार वेगळा असतो, तो वेगळा असतो.
ते वेगळाच होता, पोस्टरवरच सांगताय.
पोस्टरवरती फिल्म्सची जी नावं खाली क्रेडिट्स लिहितात ना, डायरेक्टर, producer, writer, yes yes yes, तर ती ही सगळं हाताने लिहिलेली आहे ती.
बर. हो हो, म्हणजे cinematographer Dwarka Divecha वगैरे. बर बर बर. बर.
आणि ती जवळजवळ मला वाटतं एक 6 म्हणजे 4 फीट बाय 6 फीट एवढी मोठी मोठी पोस्टर्स होती ती.
हं. बर.
आणि ती पोस्टर्स थिएटरमध्ये
मग ती सगळी तुमच्या तिथं यायची आणि तिथं तुम्ही हाताने, म्हणजे ती जागा मोठी असेल एकदम.
तिथे आम्ही, जागा मोठी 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 जागा होती, मोठी जागा होती.
बर. ओके.
आणि ती बनवून मग ती थिएटरमध्ये लागायची. आणि तीच डिझाईन्स ज्या आहेत ना, त्या प्रिंट पण व्हायच्या.
बर.
म्हणजे काय होतं, ते सगळीकडे आता ऑल इंडिया थिएटर्समध्ये लागणार, तर ते ते त्याची मिनिमम साईज करून, छोटी साईज करून ती प्रिंट व्हायची.
हं, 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 हं. बरोबर. हं. ओके.
आणि त्यावेळी एक ही प्रिंट झालेली पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की बोल्टन फाईन आर्ट्स म्हणून एक प्रेस होतं आणि तो जो प्रेस होता तो सगळ्यात म्हणजे पॉप्युलर प्रेस होता.
हं. बर. हं. बर, बर.
आणि जे ते लोक फिल्मचं काम करायचेच नाहीत, ते लोक कुठल्याही फिल्मचं काम त्यांनी केलेलं होतं.
ओके. बर.
Sholay is the first film की त्यांनी ते प्रिंट केलेलं आहे.
हं. बर. ओके.
आणि ते लंडनचं हे होतं, प्रेस होतं.
ओके. ओके, म्हणजे पोस्टर्स प्रिंट करणारी.
पोस्टर प्रिंट त्यांनी फर्स्ट टाईम केली.
हं. पण ते मुंबईत होती प्रेस त्यांची?
हां, मुंबईमध्ये होती ती.
ओके. बरं, मग तिथं केली ही सगळी.
तिथे सगळी केलेली आहे ती Posters शोलेची.
बर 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 बर. okay.
येस.
म्हणजे तुमचं 6 महिने साधारण काम चाललं.
6 महिने काम चालू होतं.
पण मला सांगा, तुमच्या आठवणीत रमेश सिप्पी कधी सरांना भेटायला आलेत?
नेहमी नेहमी यायचे.
बर.
रमेश सिप्पींचं म्हणजे मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक पोस्टर येऊन रमेश सिप्पी बघायचे, प्रत्येक पोस्टर.
बर.
बरं, त्यावेळी त्यांचं काय होतं की पब्लिसिटीचं आमचं ज्यावेळी काम चालू होतं त्यावेळी त्यांचं बाकीचं काम टेक्निकल ॲस्पेक्ट पण चालू होते फिल्मचं, म्हणजे डबिंग, मिक्सिंग किंवा हे.
हं. बर बर. हं, हं.
तर त्यावेळी मला असं वाटतं की मला जसं आठवतं आहे, त्यावेळी मिक्सिंग त्यांचं लंडनला जात होत होतं, हो ना.
हं. हो, बरोबर. हं, हं.
ते लंडनवरून वीकमध्ये 2 वेळा अप अँड डाऊन करायचे ते.
हं. हं.
आणि त्यावेळी त्या मधल्या टाईममध्ये आमच्याकडे येऊन ते पोस्टर्स बघायचे.
तुमच्याकडे येऊन जायचे. बरोबर. आणि तुम्ही त्यावेळी एकदम तरुण असाल, तुमच्याशी काही बोलणं व्हायचं रमेशजींचं?
नाही, आमचं तर तसं Interact आमचं डायरेक्ट.
काही शेअरिंग? okay. पण कधी दाद दिली आहे तुम्ही, काही केलंय त्याची?
हो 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 ते डेफिनेटली ते येऊन ॲप्रिशिएट करायचे, बघायचे पोस्टर, हे खूप छान झालेलं आहे, मस्त आहे, हे ते असं सगळं.
बर. हं. आणि ज्यावेळी रिलीज झाली फिल्म आणि मिनर्वाच्या बाहेर एवढी पोस्टर तो शो कार्ड लागले, त्यात तुमचाही सहभाग होता. किती आनंदाची गोष्ट होती तुमच्यासाठी?
खूप खूप मजा आलेली. ॲक्च्युली याच्याबद्दल मी तुम्हाला एक किस्सा सांगतो काय झालं.
हां.
असं झालेलं की फिल्म ज्यावेळी रिलीज झाली त्यावेळी फिल्मला तेवढा रिस्पॉन्स मिळालेला नाही.
हं. सुरुवातीला काही दिवसांमध्ये पहिल्या.
सुरुवातीला 1-2 आठवडे काहीतरी मला वाटतं खूप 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 जास्त रिस्पॉन्स मिळालेला नव्हता.
हं, हं. थंड होतं का मामला? <chuckles> हां.
आणि आम्ही आता काय होतं की काम करताना त्यांच्या प्रोडक्शनच्या माणसांबरोबर किंवा सगळ्यांबरोबर संबंध येतोच असा.
हं. हं. हं.
ती लोक ते पण यायचे आमच्याकडे त्या डिझाईन्स घेऊन जायला किंवा बोलायला किंवा फोटोग्राफ घेऊन यायला वगैरे.
हं, हं. बर. हं.
तर आम्ही त्या फिल्मची तिकीटं मिनर्वाची, कारण त्यावेळी 70 mm आणि स्टिरिओफोनिक साऊंड असणारं थिएटर म्हणजे फक्त एकच मिनर्वा.
बर. हो, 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 हो. बरोबर, बरोबर.
आणि त्या मिनर्वामध्ये आम्हाला फिल्म बघायची होती, कारण मिनर्वामध्ये बघणं फिल्म म्हणजे एक खूप त्याचा मोठा हे होता.
हं, हं, हं. हो, बरोबर. हं.
तर आम्ही त्याची त्या प्रोडक्शनमधून काहीतरी सगळ्या स्टाफसाठी तिकीटं मागवलेली.
बर.
आणि शोलेची तिकीटं मागवलीत आणि शोले बघायला जायचं आहे आम्ही सगळं ठरवलं आणि एकाच वेळी जायचं.
हं. हं.
आणि त्याचवेळी शोलेचं उरलेलं काम जे होतं ते अर्जंट होतं एकदम.
हं. ओके. बरं, बरं, बरं.
हां, तर आम्हाला आमच्या बॉसनी सांगितलं की काम अर्जंट आहे, काही नाही करायचं.
हं.
तर आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही एक आम्ही तिकीटं मागवलीत, आपली फिल्म रिलीज झाली आहे, ती बघायची आम्हाला.
हं, हं. <chuckles> हां. बरं.
तर म्हणाले कुठे आहेत तिकीटं?
हं.
तर आम्ही त्यांना एक सरळ असताना आहे तिकीटं दाखवायला एक प्रूफ म्हणून, त्यांनी तिकीटं आम्ही दाखवली.
हं, हं. हां, दाखवते. हं.
त्यांनी तिकीटं घेतली, ती फाडली अशी आणि फेकून दिली आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम करा, पिक्चरची तिकीटं मी तुम्हाला नंतर घेऊन देतो, <laughs> आधी काम करा.
हं. अरे! ओह! आधी काम करा. बरं रे रे रे! मग तुम्हाला खूप वाईट वाटलं असेल त्या दिवशी.
खूप वाईट वाटलं, म्हणजे आमचा मूडच गेला.
अरे रे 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 रे!
आम्ही ते जे त्यांनी सांगितलं काम करायचं ते काम केलंच नाही आम्ही, आम्ही तसेच निघून गेलो नंतर.
हं. ओह! म्हणजे तुम्हाला ती लागली गोष्ट सगळ्यांना.
<laughs> लागली, कारण काम केल्यानंतर इतकी क्युरिओसिटी तुम्हाला असते ना की यार आपण थिएटरमध्ये जाऊन बघूया, आपलं काम बघूया, त्याच्यानंतर फिल्म बघूया.
पण मग किती दिवस हां, बरोबर. हां. हो, हो. हां.
आणि मग अशा वेळी ह्यांनी तिकीटं फाडून टाकल्यानंतर मग आम्ही तर एकदम राग बगावत म्हणतात ना तशी म्हणा.
राग आला तुम्हाला सगळ्यांनाच. <laughs> मग किती दिवसांनी बघितलात नंतर?
<laughs> मग आम्ही जवळजवळ काहीतरी महिना दीड महिन्यानंतर, आणि त्यावेळी फिल्म खूप पिकअप झालेली.
बरं. हो आणि तिकीटं मिळत हां.
पण एक होते, पण नाही, पण आमच्या बॉसनी सी मोहनजीनी त्यांच्या ऑफिसमधून तिकीट आमच्यासाठी मागवून घेतली, ते परत मागवली साधारण महिन्याभराने आणि दाखवले फिल्म.
हं. हां, परत म्हणजे साधारण महिन्याभराने आणि दाखवले तुम्हाला सगळ्यांना.
येस, तर मिनर्वामध्ये आम्ही फिल्म जाऊन तो राग गेला.
म्हणजे मग तो राग गेला त्यांचाही नंतर.
मग त्यावेळी मग सगळं ते एकदम मजा आली बघायला.
बरोबर.
पण एक क्युरिओसिटी असते ना की आपण काम केलेलं आणि इतक्या आणि आम्ही नवीन सगळे यंग त्यावेळी एकदम की पहिलंच काम केलेलं आहे आणि मी शोकाडच बघणं.
हं. हं, हं, हं. आणि मिनर्वात आत जाऊन तुमची शो कार्ड्स बघणं हाही तुम्हाला खूप आनंदाची.
Yes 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 yes.
तुम्ही तुमच्या नातेवाईकांना वगैरेही सांगितलं होतं? हे मी म्हणजे माझा हातभार आहे ह्याच्यात, असं कधी काही सांगितलं होतात का?
<chuckles> असं काय म्हणजे एवढं तसं काय फॅमिलीची रिॲक्शन काय असतं त्यावेळी पण असं असतं ना की फिल्म म्हणजे नवीन नवीन रिलीज झालेली असते, कळलं की नाही.
किंवा तुमच्या फॅमिलीची काय रिएक्शन होती? हं. बरं, बरं. हं.
फिल्म आत्ता आम्ही सांगतो फिल्मचं एवढं मोठं नाव झाल्यानंतर, इतकी मोठी हिट झाल्यानंतर आम्ही सांगतो की अरे आम्ही पण काम केलेलं होतं.
हं. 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 हं, हं.
त्यावेळी इतकं काय हे नव्हतं ना की ठीक आहे का.
नव्हतं ते त्याचं. पण तुमचे आई-वडील किंवा भाऊ-बहीण आले होते का बघायला मिनर्वामध्ये?
हां, ते त्यांनी नंतर बघितले असेल, म्हणजे आमच्या बरोबर वगैरे असं काय नाही, आम्ही काम केलेलं आहे.
हां, पण त्यांना त्यांना माहिती होतं की तुमचं काम आहे त्याच्यात.
हो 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 हो.
हे त्यांच्यासाठी सुद्धा ती प्राउड मोमेंट असेल ना, त्यांचा मुलगा जोडला जाणं एवढ्या आयकॉनिक फिल्मशी.
Yes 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 yes. जोडला आहे. Correct correct correct.
नाही, पण त्यांनी पाहिलेत, नंतर फिल्म पाहिली त्यांनी. पण आता आमच्याबरोबर किंवा आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही जाऊन बघा, आम्ही केलं असं तसं तसं नव्हतं काय.
हां. बर. परतही तुम्ही कधी गेलात पुन्हा मिनर्वाला? कारण ती 5 वर्ष तिथं राहिली होती फिल्म.
त्याच्यानंतर शोले बघायला नाही गेलो आम्ही परत कधी.
हां, पण इतर फिल्म बघायला गेलात.
इतर फिल्म म्हणजे असं शक्यतो तसा चान्स आला नाही असा.
कारण तुमचंही काम खूप होतं.
आमचं एक काम होतं, त्याच्यानंतर आम्ही इंडिपेंडेंटली काम सुरू केलं, आम्ही त्याच्यामध्ये बिझी होतो, त्याच्यामुळे तसं काय असा योग परत शोले मिनर्वामध्ये जाऊन बघायला असं काय आलेलं नाही.
हं. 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 तुमचं आणि शोलेच्या रियुनियन कधी झालं का हो? काय म्हणजे अख्ख्या टीमचं किंवा असं कधी प्रसंग आला होता?
असं काय तसं काय विशेष नाही, नाही तसं तसं हो, करेक्ट करेक्ट.
तसं झालं नाही. म्हणजे ते झालं असतं तर मजा आली असती ना?
पण मला वाटतं ते शोलेची सिल्वर जुबली झाली ना, आणि त्यावेळी म्हणजे आम्ही नाही गेलो, पण सी मोहनजी डेफिनेटली गेले त्यांच्यावेळी.
हां, हां. हं. सी मोहन. बर. बर, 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 बर.
येस येस, त्यावेळी गेलेले ते.
बर.
आणि त्यावेळी त्यांचं फेलिसिटेशन पण झालेलं, मला वाटतं 25 आठवडे झालेले त्यावेळी प्रत्येक टेक्निशियन्सचं त्या CP प्रोडक्शनमधून फेलिसिटेशन केलेलं, तर त्यावेळी त्यांचं फेलिसिटेशन पण झालेलं.
हं. हो, हो, हो. बर. आणि खुद्द सी मोहनने तुमचं नंतर काही कौतुक वगैरे केलं तुमच्या स्टाफचं?
हो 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 हो.
काय केलं होतं ते सांगा जरा.
ते नाही म्हणजे शोले फिल्म हिट झाली, हे झाली, त्याच्यानंतर मग आम्ही इंटरनल पार्टी केलेली आमच्या स्टुडिओमध्ये, हो ऑफिसमध्ये.
हं, हं. हो का? बर. ऑफिसची? बर, बर, बर.
एवढं काम तुम्ही मेहनत केली, सगळं केलं, हे केलं, आणि त्याचं सेलिब्रेशन आम्ही इंटरनल सेलिब्रेट केलं ना.
बर. अरे वा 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 वा. एक शेवटचाच प्रश्न, आज शोले इतकी म्हणजे आपल्या देशातली किंवा जगातली सर्वात मोठी फिल्म, त्यात खारीचा वाटा तुमचा आहे, ही किती आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी.
हम्म, हम्म. हे ॲक्च्युली म्हणजे खूप असं प्राऊड फील केल्यासारखं वाटतं की चला इतक्या मोठ्या आयकॉनिक फिल्मला आपण कुठे ना कुठेतरी आपला हात लागलेला आहे, हे असं आपल्याला.
बरोबर. हं. हं. बर.
आणि ॲज अ म्हणजे पब्लिसिटी डिझायनर म्हणून मला त्या गोष्टीचं खूप अप्रूप आहे.
बरोबर. हं. हं. आणि तुमच्या पुढच्या करिअरसाठी ही खूप महत्वाची फिल्म आहे ना, बऱ्याच गोष्टी शिकला असाल तुम्ही तिथून.
हो, म्हणजे आता आम्ही सांगू शकतो प्राऊडली की आम्ही अशा एक आयकॉनिक फिल्मचं काम केलेलं आहे म्हणून.
हं. अगदी.
Yes yes. आणि तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगायची याच्यामध्ये.
सांगा ना.
असं होतं की आम्ही ज्यावेळी काम करत होतो त्यावेळी बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहिती नसावी की शोलेमध्ये गब्बर सिंग जे कॅरेक्टर आहे, ह्या गब्बर सिंग अमजद खानला कास्ट करायच्या आधी त्याच्यामध्ये व्हिलनचं नाव जे होतं आणि त्याचा हे होतं ते डॅनी डॅन्झोंगपा.
हं. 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 डॅनी, बरोबर.
येस.
हं.
आणि त्याची आम्ही डिझाईन पण केलेली होती, त्याची डिझाईन केलेली होती, पण ती डिझाईन पब्लिश व्हायच्या आधीच त्याची एक्झिट झाली आणि गब्बर आला आणि ते आयकॉनिक कॅरेक्टर झालं.
ओ, बर, बर, बर. बर. त्याची एक्झिट झाली त्या सिनेमातून आणि गब्बर आला अमजद खान. बरं, बरं, बरं.
तर ही
त्या कलाकारांनी बघितली असतील ना स्टुडिओत येऊन तुमच्या, काही आठवतंय असं म्हणजे?
नाही तसं म्हणजे हे ॲक्टर्स कोण येत नव्हते, पण रमेश सिप्पी खूप वेळा, खूप वेळा म्हणजे, आणि त्यांनी पर्सनल सगळे ईच अँड एव्हरी डिझाईन त्यांनी पर्सनली बघितलेली आहे, पर्सनली अप्रूव्ह केलेली आहे.
हां, रमेश सिप्पीच. हां. बरं, बरं, बरं. बरं. हं.
आणि त्यांचं कॉन्स्टंटली इन्व्हॉल्वमेंट होती फिल्मच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे माझी फिल्म प्रेझेंटेशन माझं असं मोठं असायला पाहिजे.
बरं बरं बरोबर.
येस, या.
खूप छान. मला वाटतं की आत्मानंदजी, तुमच्या नावातच आनंद आहे आणि शोलेनी आपल्याला इतका आनंद झाला आहे आणि तुम्ही त्याचा एक पार्ट आहात, त्यामुळे ही माझ्यासाठी सुद्धा प्राऊड मोमेंट आहे.
<laughs> बरं. हो.
मी आज तुमच्या शेजारी बसून तुमच्याशी गप्पा मारतोय.
अरे <laughs>
त्यामुळे रसिको, ही आमची जी आत्ताची ज्या गप्पा आहेत ह्या फक्त शोले संदर्भात आहे, पण हा माणूस खूप मोठा आहे. त्यामुळे आपण शोलेच्या व्यतिरिक्त सुद्धा आत्मानंदजींनी जे चांगलं काम केलं आहे गेली 5 दशकं, तर ते as a publicity designer studio link, तर तुमच्यासमोर ते नक्की आणू.
ॲज publicity designer.
तर तुम्ही हा आमचा इंटरव्ह्यू बघा, मुलाखत बघा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. तुम्हाला पुढील कारकिर्दीसाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.